शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो इथे मुक्काम पोस्ट पारदेवाडी, तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी. किल्लारी गावापासून साधारणपणे 3 किलोमीटरचं हे गाव आहे आणि याच गावात आपण काही दिवसापूर्वी कन्सल्टेशनला आलो होतो. तर आपण टोटल जी काही प्लॉटची लेआउट आहे ती काढली. त्यानंतर आपण काही गोष्टी या गावचे शेतकरी आहेत श्री प्रशांत कवे साहेब, त्यांना आपण काही गोष्टी सजेस्ट केल्या. त्यानंतर आता या ठिकाणी आपण काय करतोय तर त्यांच्या शेतामध्ये 7.5 HPची मोटर आहे आणि या ठिकाणी आपण 50 मीटर क्यूबचा सँड फिल्टरचं इन्स्टॉलेशन करतोय आणि त्याच्याच पुढं आपण काय करतोय semi automatic filter, fertigation tank आणि विथ आपण या ठिकाणी टोटल जो 3 एकराचा प्लॉट आहे तो टोटल ॲटोमेशन केला आहे. तर ॲटोफार्म कंपनीचं टोटल ॲटोमेशन जे आहे ते या ठिकाणी केलं आहे. तर त्याचाच आपण प्रात्यक्षिक टोटल या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा आपण सँड फिल्टरचं काय ऑलरेडी इन्स्टॉलेशन केलेला व्हिडिओ तुम्ही भरपूर बघितले. तर आता आपण काय करतोय, सँड फिल्टरची पहिल्यांदा असेंब्ली वगैरे सगळे काय गोष्टी अटॅचमेंट आपण करून घेतो आणि त्यानंतर मग सेमी ॲटोमॅटिक बसवून त्यानंतर ॲटोमेशनचं वाल नेमकं कशा पद्धतीनं बसतात आणि ते कशा पद्धतीनं काम करतात ह्या सगळ्या गोष्टींचं प्रात्यक्षिक आपण एक कनेक्शन पण काय करणार आहे, जे ॲटोमेशनचं एक कनेक्शन आपण जे लावणार आहे ते आपण मोकळं ठेवणार आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांना समजावं की ॲटोमेशन नेमकं काम कसं करतं. तर अशा पद्धतीनं आता आपण पुढल्या काय गोष्टी करणार आहे. आपण स्टार्ट आता पहिल्यांदा कुठून करणार आहे तर विहिरीपाशी आपण काय करणार आहे तर 2 मोटरीचं अटॅचमेंट एकत्र करणार आहे. आता यांचं सोलर मंजूर झालेला आहे, तर आता 7.5 HPची मोटर आहे. तर आता स्टार्टला आपण काय करणार आहे, एकाच मोटरीवरून अटॅचमेंट आहे आणि त्याच ठिकाणी आपण PRV बसवणार आहे. आता PRV म्हणजे काय, आता NRV लोकांना बऱ्याच शेतकरी बांधवांना माहीत आहे, पण PRV बऱ्याच शेतकरी बांधवांना माहीत नाही. तर PRV म्हणजे काय तर प्रेशर रिलीज वाल. जसा NRV जसा नॉन रिटर्न वाल महत्त्वाचा असतो तसाच PRV सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर आपण त्या ठिकाणी PRV टाकणार आहे. म्हणजे याचा कदाचित काय होतं, ॲटोमेशनचं वाल आपण बसवणार आहे, पण एखाद्या वेळेस जर इन फ्युचर आपला फिल्टर जर जाम झाला, जर फ्लशिंग करायचं राहिलं, 1-2 दिवस लांबलं, फिल्टर जर जाम झाला तर पाणी काय होतं मग पाठीमागच्या मोटरीला आहे तो दाब येतो. आता इथून लमसम एक 30 पाईपावरती विहीर आहे आणि आपण काय केलं आहे रानाच्या बरोबर मध्यात त्यांचं एक फार्म हाऊस आहे बारकं छोटंसं, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी त्याचं इन्स्टॉलेशन करतोय. मग काय होणार, पाईपलाईनला पाठीमागं दाब प्लस मोटारीला दाब, त्यामुळं मोटरीला पण धोका विथ पाईपलाईन फुटू शकते. त्यामुळं तो PRV आपण ज्या ठिकाणी टाकतोय त्यावेळेस आपण प्रेशर पण त्याला सेट करणार आहे. म्हणजे ज्यावेळेस बाबा आपली मोटर आपल्याला ज्यावेळेस आपलं पाणी त्यामध्ये बसत नाही तर ते PRVमधून त्यामधून तिथून रिलीज व्हावं. तर अशा पद्धतीने टोटल अटॅचमेंट आहे. तर आता आपण पहिल्यांदा विहिरीकडलं ज्या ठिकाणी PRV बसवणार आहे तो आपण बसवून त्यानंतर जी काय त्यांची इनबिल्ट एक्झिस्टिंग पाईपलाईन आहे तिथून पुढं सगळा काय विषय आपण घेणार आहे. तर आता आपण काय केलंय तर या ठिकाणी जो सँड फिल्टर आहे तो व्यवस्थितरित्या त्याची जी काय असेंब्ली आहे ते आपण या ठिकाणी आता बसवून घेतली. आता आपण काय करणार आहे, sand filter directly attachment inlet ह्याला देणार आहे. कुठली जे आपली काय HDP असो किंवा PVC असो, तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता. आता या ठिकाणी 7.5 HPची मोटर असल्यामुळं आपल्याला 50 मीटर क्यूबचा फिल्टर घ्यावा लागला. जर 5 HPची जर असती तर मग आपण त्या ठिकाणी 30 मीटर क्यूबचा सुद्धा फिल्टर घेऊ शकलो असतो. तर अशा पद्धतीने आता आपण काय करतोय, जो फिल्टर आहे तो स्टँडिंग आता या ठिकाणी बसवून टाकतो. आणि त्याच्या पुढे आता आपण केलंय काय, दुसरा एक विषय, तर या ठिकाणी आपण काय केलंय तर असेंब्ली बनवून घेतली. आता या ठिकाणी फुल ॲटोमेशन या ठिकाणी करायचं आहे आपल्याला, त्यामुळं अशा पद्धतीने लोखंडीमध्ये असेंब्ली बनवून घेतली. आता असेंब्ली म्हणजे PVC मध्ये पण बनवता येते. आता अशा पद्धतीनं ऑलरेडी PVCची बनवली होती या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी 2.5 इंचीमध्ये बनवली होती, 2.5 बाय डायरेक्ट 2.5च केलं होतं या ठिकाणी. पहिली जी जुनी होती ती आपण काय केलं, काढून टाकली. ते काय होतं, 7.5 HPचं पाणी प्रॉपरली ह्या 2.5 इंचीमध्ये बसत नाही, मग त्यामुळं काय होतं, जे दाब जे आहे ते क्रिएट होतं. ते ऑलरेडी मालकाने या अगोदर बसवली होती. तर अशा पद्धतीनं आपण काय केलंय, असेंब्ली जी आहे ते आपण ही जी मेन पाईपलाईन आहे मोठी मधली ते आपण 4 इंची मधली घेतली आणि जी काय आपले आउटलेट आहेत ते आपण प्रत्येकी आउटलेट या ठिकाणी आपण 3 इंचीच्या काढल्या प्रत्येक. आता या ठिकाणी आपण अशी पण सिस्टीम केली आहे. आता या ठिकाणी आपण अशी पण सिस्टीम केली की ज्यावेळेस बाबांनो आता काय होतं, आता मराठवाड्यात इकडं फ्लडिंगनं पाणी द्यायचा विषय भरपूर असतो किंवा स्प्रिंकलर वगैरे असतात, मग त्यावेळेस जर पाणी जर मोकळं द्यायचं असेल, आपल्याला फिल्ट्रेशनमधून नाही न्यायचं म्हणलं तरी आपल्याला मोकळं जावं याच करता आपण काय केलंय, अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलंय. आता आपण काय करणार आहे, जे ॲटोफार्मचं ॲटोमेशन वाल आहे ते आपण बसवून घेणार आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मग पुढला विषय. अशा पद्धतीनं जे काय सोलोनाइड वाल आहेत, आता हा PRV आहे, हा ॲटोफार्मचा PRV आहे. तर या ठिकाणी आपण सोलोनाइड वाल पण अशा पद्धतीचा असतो. आता या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपल्या 6 आउटलेट निघल्यात आणि तिथं पण आपण 6 आउटलेट काढल्यात. आता ॲक्च्युली आपण या ठिकाणी दोनच वाल म्हणजे या ठिकाणाहून टोटल 6 एकर क्षेत्र बसत आहे, प्रत्येक एकराला एक एक वाल या ठिकाणाहून केला आहे. आता विषय काय आहे, अशा पद्धतीनं टोटल ॲटोमेशनचं जे काय ॲटोफार्मचं ॲटोमेशनचं वाल आहे ते अशा पद्धतीने येतात. या ठिकाणी आपण वाल 2.5 इंचीमध्ये बसवून घेतल्यात आणि त्याला पॉवर सोलर हब वरती बसवला आहे. दोन्हीचे अटॅचमेंट एकत्रच करून बसवले, ह्याला स्पेशली वायर किंवा काय नाही. आता सेंट्रलाइज प्लॉट या ठिकाणी करण्याचा विषय काय होता की क्षेत्र जे आहे ती जवळजवळ आहे आणि एका ठिकाणाहून सगळ्या काय गोष्टी ऑपरेटिंग व्हावं यासाठी सेंट्रलाइज केला. आता सेंट्रलाइज केला आहे म्हणल्यामुळं ॲटोमेशन करायला फारसा खर्च होत नाही, कारण जो IoT hub लागतो तो त्याला म्हणजे धरून त्याला आता स्पेशल जर वाल असलं त्या दोन ठिकाणी जर दोन स्पेशल IoT hub लागलं तर या ठिकाणी जर एक ठिकाणी असलं तर बसायला एकाच ठिकाणी तो बसले जातात, आपण ते पण बघणार आहे. तर अशा पद्धतीनं जे ॲटोमेशनचं वाल आहे ते अशा पद्धतीनं आहे.
अशा पद्धतीनं आहेत. आता आपण एक डेमोसाठी ठेवणार आहे, कारण का की आपण चालू केल्यानंतर पाणी त्यातून कशा पद्धतीनं येतंय ह्याच आपण काही गोष्टी आपण याद्वारे बघणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण 3 वाल केल्यात आणि ही 3 वाल आहे ती मॅन्युअल आहे. भविष्यात ह्याला पण आपण ऑटोमेशन करू शकता. तर अशा पद्धतीनं ऑटोमेशनचा विषय येतो. आता काय करतोय आपण, टोटल जो सँड फिल्टर आहे तो पण बसवून घेतोय आणि त्याच्या पुढं जो आपला फर्टिगेशन युनिट आहे, फर्टिगेशन टँक म्हणतो त्याला, हा साधारणपणे 90 लिटरचा का 120 लिटरचा आहे. तर आपण तो पण फर्टिगेशन टँक जो आहे तो या ठिकाणी बसवून घेणार आहे. तर आता या ठिकाणी आपण काय केलंय तर टोटल सेटअप बनवलाय. आता या ठिकाणी आपण असेंब्ली ही लोखंडीमध्ये बनवून घेतली. जर PVC बनवली तर PVCचं काय होतं, त्याचा फुटाफुटीचा त्रास होतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपण लोखंडी बनवून घेतली. आणि तुमचं जरी एका ठिकाणून सेंट्रलायझर प्लॉट करायचा जर असेल, तुम्हाला जर असेंब्ली लागत असेल किंवा करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने लोखंडी असेंब्ली करू शकता. विषय काय होतो, जर PVC केली तर फुटाफुटीचे चान्सेस बहुत वाढतात आणि त्यामुळं जर लोखंडी जर केली तर प्रेशर जे आहे ते व्यवस्थितरित्या जरी मागून मागून जास्त जरी आला तर व्यवस्थितरित्या त्यात बसला जातो. आणि दुसरी गोष्ट, जी असेंब्ली करताना जी मेन मधली पाईप आहे ती मोठी घेणं गरजेचं आहे. धरून चला आपल्या 3 इंची आउटलेट सगळे आहेत तर ती 4 इंची मेन पाईपलाईन घेणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, जी काय पाण्याचं स्टोरेज आहे ती त्यामध्ये भरपूर बसतं. तर यामध्ये आपण काय केलं, डायरेक्ट यांचं जे एक फार्म हाऊस आहे बारकं छोटंसं, त्या ठिकाणी आपण आतमध्ये फिल्टर घेतला आहे. विहीर पण इथून एक 20-30 पाईपावरती राहते आणि क्षेत्र इथून त्यांचं चालू होतं. तर अशा पद्धतीनं आपण काय केलं, एका ठिकाणी त्याचं सगळ्यांचं इन्स्टॉलेशन केलं आहे. तर पहिल्यांदा आपण काय केलं आहे तर 50 मीटर क्यूबचा प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा पॅरागॉन कंपनीचा फिल्टरचं इन्स्टॉलेशन या ठिकाणी केलं आहे. त्याच्या पुढं आपण काय केलं आहे, ते आपला फर्टिगेशन टँक जो आहे तो त्याचं इन्स्टॉलेशन केलं आहे आणि त्याच्या पुढं जे आहे आपला तो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आपण बसवला आहे आणि त्याच्या पुढं ॲसेंब्ली आणि त्याच्यावर मग परत ना ॲटोफार्म कंपनीचं ॲटोमेशन टोटली अशा पद्धतीने केलं आहे. तर आपण साहेबांना विचारू की या ठिकाणी आपण जे आज काम केलं आहे ते त्यांना कसं वाटलं ते.
नमस्कार मित्रांनो. काम अतिशय खूप चांगल्या रीतीने सरांनी केलेले आहे. ज्या पद्धतीने त्यांनी कमिटमेंट केली होती त्या पद्धतीचं काम झालेलं आहे. मुळात माझ्या वडिलांना खूप ह्या गोष्टीची अडचण होत होती, त्यामुळे असं डिसाईड केलं होतं की आपण सेंट्रलाइज पाईपलाईन करायची आणि ती सेंट्रलाइज पाईपलाईनला आपल्याला ते ऑटोमेशन थ्रू सगळ्या गोष्टी आपल्याला चालवायच्या होत्या. तर सिद्धार्थ सरांनी लास्ट टाईम कन्सल्ट केलं. कन्सल्ट केल्यानंतर त्यांनी पूर्ण प्लॅन वगैरे दिला, काय कुठल्या गोष्टी आम्ही यूट्यूबवरती सिद्धार्थ सरांचेच व्हिडिओ बघून आम्ही तो प्रयत्न केला होता, पण नेहमी त्या गोष्टीचा आम्हाला थोडासा त्रास झाला की आम्हाला ते एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन आम्हाला ते लक्षात नाही आलं. मग सिद्धार्थ सरांनी ज्यावेळेस कन्सल्टेशनमध्ये आम्हाला सांगितलं की हे कशा पद्धतीनं आपल्याला इनलेटचा किती इनपुट आला पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये तुमच्या क्षेत्राला किती पाणी पडलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं त्यांनी आम्हाला सगळं विथ कॅल्क्युलेशन करून आम्हाला त्यांनी सजेस्ट केलं. मग त्यानंतर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथं इन्स्टॉल केलेल्या आहेत आणि त्यांचं काम खूप छान पद्धतीने केलेले आहे आणि मी हॅपी आहे.
धन्यवाद साहेब <clears throat> की तुम्ही आम्हाला बोलवलं, काम करण्याची संधी दिली. आता विषय काय राहतो शेतकरी बांधवांनो, कन्सल्टेशन म्हणजे काय? आता बऱ्याच शेतकरी बांधवांना ड्रीप इरिगेशन नेमकी कशी असावी तीच माहीत नसते. काय राहतं की चला एक एकर आहे आपलं, चला टाकून देऊ, मल्टिपल पिकं आपण कुठलीही घेतो. पण कन्सल्टेशन जर व्यवस्थितरित्या जर केलं, फक्त महत्त्वाचा मुद्दा ह्यामध्ये काय राहतो की तुम्हाला माहीत पाहिजे राहते की ॲक्च्युली आपल्या एका एकरात तुम्ही क्रॉप कुठलं करणार आहे, किती बाय किती करणार आहे. दुसरी गोष्ट मग तुमचं एकूण जे काय क्षेत्रफळ आहे तुमचं भिजणार एक एकर, थोडक्यात एक एकराचा आपण विषय घेऊ तर एक एकर भिजणार आहे तर त्याला टोटली पाणी किती लागणार आहे, मग तुमचं पाठीमागून किती येणार आहे, मग 2.5 इंचीमध्ये ॲक्च्युली किती पाणी बसतं किंवा 2 इंचीमध्ये किती बसतं, <clears throat> पाठीमागून 3 इंची जर केली तर 3 इंचीमध्ये किती बसतं, 7.5 HPची मोटर पाणी किती मारते, 5.5 HPची जी मोटर आहे ती पाणी किती मारते, ह्या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करणं खूप गरजेचं आहे. थोड्याफार गोष्टी माहीत असणंही खूप गरजेचं आहे. त्यामुळं जी काय गोष्टी आपण भविष्यात करणार, आता काय राहतं तुम्ही कितीही क्रॉप महागडं केलं तरी साहेब काय होतं, पाण्याचं योग्य जर मॅनेजमेंट जर नसेल तर ते क्रॉप व्यवस्थितरित्या येत नाही. आता ॲटोफार्मचं आपण काय केलं या ठिकाणी, ॲटोफार्मचं काय केलं आपण, ॲटोमेशन सिस्टीम केली. तर ॲटोमेशन सिस्टीम आपली कशी काम करते?
याचं म्हणजे असं आहे की एक सिम्पल ॲप्लिकेशन आहे आणि हे पूर्ण जो सेटअप आहे हा IoT based setup आहे. म्हणजे याला विदाऊट इलेक्ट्रिसिटी तुम्ही मॅनेज करू शकता. एक त्यांचं मोबाईलचं ॲप्लिकेशन आहे. IoT डिव्हाइसवरनं डायरेक्ट तुमच्या वॉलला कनेक्शन आहे आणि तुम्हाला त्याचा इंटरफेस दिला जातो आणि इंटरफेसवरनं तुम्ही मोटर चालू करू शकता आणि त्याचसोबत तुम्हाला कुठल्या पर्टिक्युलर प्लॉटला पाणी सोडायचं आहे ते पण तुम्ही मोबाईल थ्रूच तुम्ही मॅनेज करू शकता. आणि यामुळे होतं असं की फ्रिक्वेंटली जो लाईटचा त्रास आहे तो लाईटचा त्रास अवेळोवेळी आपल्याला पाणी द्यायची जी लागणारी जी अडचण आहे, होणारी जी अडचण जी आहे ती या गोष्टीतून होत नाही. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे या ऑटोमेशनसाठी तुम्हाला असं स्पेसिफिक कुठलं एवढं महागडं सेटअप करण्याची काही गरज नाही ह्याची. मग त्यामुळं मला हे अतिशय आवडलं. मी सौरभ सरांशी कन्सल्ट केलं, त्यांनी मला ह्या पद्धतीनं सजेस्ट केलं. पण एका व्हिडिओमध्ये तुम्ही जे इन्स्टॉलेशन केलं होतं तर मी तेच डोक्यात ठेवून मला पण सेम इन्स्टॉलेशन असं करायचं होतं.
हां,
पण सरांचे मी खूप सारे व्हिडिओ बघितले होते की त्यांनी बऱ्याचशा गोष्टी शेडमधून पण त्यांनी सेंट्रलाइज प्लॉट केले होते. तर ज्यावेळेस मी हे ॲक्च्युअलमध्ये करण्यासाठी घेतलं त्यावेळेस मी त्यांच्याच व्हिडिओला इन्स्पायर्ड होऊन मी असं ठरवलं की आपल्याला पण ह्या अशा पद्धतीचं सेटअप करायचं आहे. तर म्हणून मग मी ह्या सगळ्या गोष्टी शेडमधून मॅनेजमेंट करून ह्यांच्याशी कन्सल्ट करून मग हा सगळा सेटअप उभारला.
आता दुसरा एक विषय काय राहतो की आता साहेबांनी सेंट्रलाइज केलं प्लॉट ठीक आहे, पण जरी जुनी तुमची आहे हे एक्झिस्टिंग पाईपलाईन जर असेल तर तुम्ही एका ठिकाणाहून सगळ्या म्हणजे ज्या आहेत ज्या ठिकाणी वॉल आहे तुमचं त्या ठिकाणाहून तुम्ही टोटली प्लॉट जो आहे तो ऑपरेट करू शकता. तर अशा पद्धतीनं आपण जे आहे ते टोटल रानात ॲक्वारेशन करून त्याचं पाण्याचं काउंटिंग किती लागतं ह्या सगळ्या काय गोष्टी बघून टोटल सेटअप अशा पद्धतीने केला आहे. नमस्कार.